नमस्कार मंडळी, तर आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत चतुर्थी संदर्भातील अत्यंत खास आणि विशेष माहिती. तर मंडळी, संकष्टीच्या प्रत्येक भागामध्ये तुम्हाला मी काही ना काहीतरी वेगळी माहिती देत असते. तर आजच्या भागामध्ये आपण वेगवेगळ्या संकष्टींची नावं काय आहेत आणि त्या संकष्टीला कोणत्या गणेशाची पूजा केली जाते या संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात गणेशाच्या बारा अवतारांचे महत्त्व. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्ट चतुर्थी ही साजरी केली जाते आणि भगवान गणेशांचा वरदहस्त आपल्यावरती टिकून राहावा म्हणून अनेक भाविक या दिवशी उपवासाचे व्रत करतात. संकष्टी हा मुळात संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ अडचणींपासून मुक्तता असा होतो. म्हणून या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने भक्तांना अनेक फायदे मिळतील किंवा ते कोणत्याही अडथळ्यांशिवाय आनंदी जीवन जगू शकतात असे या व्रतामागील महत्त्व सांगितले जाते. भगवान गणेश हे विद्येचे आणि कलेचे अधिपती आहेत. त्यामुळे विद्या आणि कलेची साधना करताना जर कोणाला अडचण येत असेल तर संकष्टी व्रत केल्याने त्याची अडचणींपासून मुक्तता होते असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे चंद्र महिन्याच्या चक्रानुसार प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा ही वेगवेगळ्या नावाने केली जाते. सध्या सुरू असलेल्या ऑक्टोबर महिन्यातील शुक्रवारी म्हणजेच आज दहा तारखेला हिंदू पंचांगानुसार आश्विन महिन्यात संकष्ट चतुर्थी आहे. या महिन्यात वक्रतुंड महागणपतीचे व्रत केले जाते. बुद्धी वाढण्यासाठी आणि यशप्राप्तीसाठी हे व्रत महत्त्वाचे मानले जाते. भविष्य पुराण आणि नरसिंह पुराण यासारख्या वैदिक शास्त्रांमध्ये वर्षात येणाऱ्या तेरा म्हणजे अधिक मासासह संकष्ट चतुर्थी व्रताच्या महत्त्वाचे आणि नावाचे वर्णन हे केलेले आहे. त्यामुळे महिन्याच्या संकष्टीप्रमाणे इतर महिन्यातील अकरा संकष्टी चतुर्थींना गणेशाच्या कोणकोणत्या रूपाची पूजा केली जाते हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्यात विकट महागणपतीच्या नावे व्रत केले जाते. विकट महागणपती हे गणपतीच्या एका अवताराचे नाव असून गणपतीची सवारी ही मयूर आहे. हा अवतार कठीण किंवा विकट संकटांचा नाश करण्यासाठी घेतला जातो. कामासूर नावाच्या असुराला पराभूत करण्यासाठी गणपतीने विकट नावाचा अवतार घेतला होता. चक्र राजा एकदंत हा गणपतीचा दुसरा अवतार आहे, जो वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थीला पूजला जाणारा गणपती आहे. यानंतर कृष्ण पिंगळा महागणपती हा ज्येष्ठ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला येणाऱ्या गणपतीचे एक रूप आहे. गणपतीचा हा अवतार कृष्ण म्हणजे गडद वर्ण आणि पिंगाक्ष म्हणजे पिंगट डोळे म्हणून ओळखला जातो.
कृष्ण पिंगळा गणपती संकष्टी चतुर्थीला भक्तांच्या कल्याणासाठी पृथ्वीवर आपली उपस्थिती लावतो असे मानले जाते. गजानन हा गणपतीचा द्वापार युगातील अवतार आहे, जो शिवपार्वतीचा पुत्र म्हणून अवतरला. या अवताराची पूजा आषाढ महिन्यातील संकष्टीला केली जाते. तर श्रावण महिन्यातील हेरंब महागणपती या अवताराची पूजा संकष्टी चतुर्थीला केली जाते. हे रूप पंचमुखी आणि दहा भुजांचे आहे. हेरंब या नावाचा अर्थ दिनपालक म्हणजेच दिनांचे रक्षण करणारा असा होतो. त्यामुळे या अवताराची ही पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यात विघ्नराज महागणपती या अवताराचे महत्त्व आहे. एका पौराणिक कथेनुसार मम नावाच्या असुराने देवतांना कैद केले होते. तेव्हा गणेश हे विघ्नराज रूपात प्रकट होऊन त्यांनी ममासुराचा पराभव केला आणि देवतांना मुक्त केले. त्यामुळे हा अवतार पूजला जातो. कार्तिक महिन्यात गणदीप महागणपती या अवताराची पूजा केली जाते. परब्रह्माचे प्रतीक म्हणून या अवताराची पूजा केली जाते. पुढील महिन्यात म्हणजेच मार्गशीर्षमध्ये अकुरथ या महागणपतीला महत्त्व आहे. अकुरथ महागणपती या नावाच्या गणपतीची पूजा केल्याने वर्षभर गणपतीचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. लंबोदर महागणपतीची पूजा ही पौष महिन्यात केली जाते आणि लंबोदर हे नाव विश्वाच्या विशालतेचे आणि सर्व अनुभवांना सामावून घेण्याच्या गणपतीच्या क्षमतेचे प्रतीक मानले जाते. घरात सुखशांती, धन आणि समृद्धी येण्यासाठी माघ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया महागणपती या अवताराची पूजा केली जाते. तर आपले मन जितके शांत असेल तितकेच आपले कार्य चांगले होते असे महत्त्व गणेशाच्या भालचंद्र रूपाचे सांगितले जाते. त्यामुळे आपले मन शांत राहावे म्हणून फाल्गुन महिन्यात गणेशाच्या भालचंद्र नावाने गणेशाची पूजा केली जाते. तर मंडळी, अशा प्रकारे प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असून त्यामागील हेतू हा वेगवेगळा असतो. तर मंडळी, विघ्नहर्ता गणेश हा सर्वात कृपाळू देव आहे आणि जो भक्तांच्या भक्ती आणि प्रार्थनेच्या छोट्या छोट्या कृतींनी सुद्धा सहज प्रसन्न होतो आणि भक्ताला त्रास देणारी कोणतीही गोष्ट तो सहज दूर करतो. आणि म्हणूनच संकष्ट चतुर्थी हे गणेशाला समर्पित असे अत्यंत शुभ व्रत मानले जाते.
असे सांगितले जाते की या दिवशी भगवान गणेश आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण करण्यासाठी स्वतः पृथ्वीवर प्रकट होतात. जर हा शुभ दिवस मंगळवारी येत असेल तर त्याला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणतात आणि हा दिवस सर्व संकष्टी चतुर्थींमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असेही मानले जाते की अंगारकी संकष्टी चतुर्थीला उपवास करणाऱ्या भक्ताला वर्षातील सर्व बारा संकष्टी चतुर्थी केल्या एवढे फळ मिळते. तर या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास करतात आणि संध्याकाळी पूजा करून चंद्रदेवाचे दर्शन घेतल्यानंतर उपवास हा सोडला जातो. तर मंडळी, संकष्ट चतुर्थीचा महिमा हा अगाध आहे आणि त्याची कारणे सुद्धा तितकीच खास आहेत. विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पा हे ज्ञान आणि सद्गुणांचे अवतार आहेत आणि म्हणूनच सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ असलेल्या श्री गणेशाची स्तुती केल्यामुळे भक्ताला ज्ञान, आरोग्य, सुखसंपत्ती याची प्राप्ती होते. शिवपुराणामध्ये असेही म्हटले आहे की या शुभ दिवशी पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे हे दूर होतात. धार्मिक श्रद्धेनुसार इसवी सन पूर्व सातशे मध्ये भक्तांनी हा शुभ दिवस श्रद्धेने साजरा करण्यास सुरुवात केली, जेणेकरून भगवान गणेश त्यांच्या जीवनातील वाईट काळ नक्कीच दूर करतील आणि त्यांना ज्ञान आणि सर्व सुख संपत्ती देतील. ब्रह्मवैवर्त पुराणात असे म्हटले आहे की भगवान गणेश हे परम भगवान शिव आणि पार्वती यांचे पुत्र आहेत. त्यामुळे त्यांची पूजा केल्यामुळे व्यक्तीला बुद्धिमत्ता आणि बुद्धीच्या स्वरूपात आशीर्वाद आणि सर्व अडथळ्यांपासून मुक्तता मिळते. तर मंडळी, आजच्या भागामध्ये ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.